आता राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी समोर येते. विधानसभा निवडणुकीसाठी भाजपची व्यवस्थापन समिती जाहीर झालेली आहे. Raosaheb danve यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती जाहीर करण्यात आली आहे. गडकरी, बावनकुळे, शेलार, नाईक, तावडे हे या समितीमध्ये सदस्य असणार आहेत. अतिशय मोठी बातमी भाजपच्या संदर्भातील. विधानसभा निवडणुकीसाठी भाजपची व्यवस्थापन समिती आता जाहीर झाली आहे. गणेश कवडे आपल्याला अधिकची माहिती देत आहे. गणेश, आपण पाहतो एकंदरीतच आता घडामोडींना वेग आलेला आहे. भाजपच्या गोटात अनेक हालचाली सुरू आहेत. विधानसभेची कशी तयारी सुरू आहे, समितीविषयी अधिकची माहिती.
नक्कीच आगामी विधानसभेसाठी आहे ती ही विशेष समिती आहे ती स्थापन करण्यात आलेली आहे आणि या समितीमध्ये वेगवेगळ्या जबाबदारी आहेत ते देण्यात आलेल्या आहेत. त्याच पद्धतीने जर जाहिरातीची जी समिती असणार आहे ती सुधीर मुनगंटीवार यांच्यावर खरं तर हिची जबाबदारी देण्यात आलेली आहे. तर विशेष संपर्क समिती जी असते ती चंद्रकांत पाटील यांच्याकडे समिती आहे. तर Mahayuti ची अभिनय समिती समन्वय साधण्यासाठी गिरीश महाजन यांच्यावर खरं तर जबाबदारी दिलेली आहे, कारण की हा अभाव होऊ नये यासाठीच ही विशेष समिती आहे ती स्थापन करण्यात आलेली आहे. कारण की प्रत्येक क्षेत्रातील नागरिकांपर्यंत पोहोचण्यासाठी जो आहे तो एक कार्यक्रम विशेष आहे तो भाजपने आखलेला आहे आणि याच प्रत्येक क्षेत्रातील म्हणजे महिला असतील, कृषी विभाग असेल, संयोजक असतील, या सगळ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने संपर्क साधण्यासाठी आहे ती एक एक नेत्यांवर आहे प्रामुख्याने जबाबदारी देण्यात आली आहे. तर विशेष आमंत्रित मध्ये Nitin gadkari, विनोद तावडे यांच्या देखील नावाचा समावेश पाहायला मिळतोय, कारण की Nitin gadkari आहे ते एक महिना आहे ते महाराष्ट्रामध्ये राहून पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढणार आहेत अशा पद्धतीचं देखील आहे ती सूत्रांकडून आपल्याला माहिती.
निश्चित, आणि त्यामुळे आपण पाहतोय विधानसभेसाठी भाजप जोरदार मोर्चे बांधणी करताना आपल्याला बघायला मिळते. गणेश, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.